चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यांना शेअर करा.
तर गाईज, आम्ही नदीवर आलेलो आणि आता अचानक प्लॅन झाला टर्फवर खेळायचा. तर बापा ओपनिंग करणार आहे.
त्याला वाटलं टाकून जाईल म्हणतो, आधीच गाडी बंद.
आणि आता आम्ही चाललो टर्फवर सिद्धांच्या रिसॉर्टला. गाईज, पाऊस आपला क्रिकेट खेळता खेळता बारिश आलेली आहे आणि आता रद्द होते आमची मॅच.
मी शिवाली आवली कोहली, मी भेवाली आवली कोहली, मी पावली आवली कोहली, मी आवली लावली कोहली.
बघू शकता तुमच्या फिल्टर पळाले. हा बाबा आज बॅटिंगला नाही. पाऊस पडतोय. आणि बंद आमची आता बॉलिंग आहे. आता कसा सोडतो बघा. गाईज, पाऊस आला तरी क्रिकेट चालूच आहे, थांबायचं नाही क्रिकेट मात्र. दोन बॉल आठ. पुढची टीम पुढची टीम खूपच चिडकी आहे आणि आज सिक्स मारायला आहे संदीप मते यांचे चिरंजीव स- सिद्धांत मते यांनी. बघूया हा दुसरा बॉल, दुसरा बॉल पुन्हा एकदा सिक्स.
प्रोफेशनल प्लेयर, प्रोफेशनल तुम्ही बघू शकता आता. Yeah, बघू शकता आता तुम्ही सामना रंगतो आता मस्त. अरे बाबा, अरे रे, अरे बापू दिसत नाही बापू, ऐकर बापू, ऐकर बापू.
गाईज, मात्र बीडीचा चिरंजीव हा मात्र आउट झालेला आहे. मी पण आउट झालोय, बघू शकता. आणि मोरेश्वर यांचा चिरंजीव आलेला आहे. फुल पाऊस पडतोय तरी क्रिकेट चालू आहे, थांबत नाही. मगाशी जिंकलोय आम्ही, ही सेकंड विनिंग इनिंग चालू आहे.
काय तुम्ही बघू शकता, पहिली मॅच आम्ही जिंकलेलो आहे. सॉरी, दुसरी मॅच. याला बॉलच अडत नाही, उगाच आणलं याला खेळायला. अजून झुम नाही.
खेळ. तीन बॉल झाला काय? Zero run.
आउट आहे, आउट आहे, आउट बघा, आउट बॉल यो आणि बॉलर या बॅट.
बस ना आता, जाऊ नका ना. गाईज, आता आमची बॅटिंग आलेली आहे. बघू शकता, नऊ रनची आवश्यकता. ए नाही, आउट. सर्वात चिडका प्लेअर हो.
चल आउट आहे, नाही का पहिले सांगतोय. आउट डायरेक्ट. अरे काय टाइमपास करता, बॉल लागून गेला बा. मग लय लागलं. काहीच नाही.
काहीच नाही का?
बाकी
गाईज, बापू आलाय बॅटिंगला. बापू बोलते तर सबको खोलते.
बारा नक्की बापूने मारलं.
बारा नेक्स्ट बापूने मारलं. बॅटिंग बॅट बघा कशी करतो. शॉर्ट सिक्स, फ्लॅट सिक्स मारलेला आहे.
शॉर्ट रे, नाद नाही, सिक्स आठ नादच नाही बापू, नादच नाही बापूवर फिदाच सगळे आता.
आणि चिडका परत आलेला आहे बॉलिंगला.
ए पाच बॉल ऑब्जेक्शन आहे का आताच? शॉर्ट रे, नादच नाही, आउट मस्त.
परत एकदा आउट झालेला आहे.
एकोणीस रन पाहिजे.
एकोणीस रन जिंकायला.
पाचवी वॉर्निंग होती रे याला.
गाईज, परत एकदा मी आउट झालोय आणि नो बॉल आहे.
ए बाबा, इथं मारलंय.
ए नो बॉल आहे, चल इथं मारलाय. आणि रात्र आली आता, पाऊस बंद झालेला आहे आणि चौकार गेलेली आहे. कुठं काय माहित का, चौकार गेलेली आहे. हो,
मग तेच ना.
आणि आता दोघं भाव बॉलिंग आणि एक बॅटिंगला आलेला. चौकार नाही, मोरीने हा चौकार वाचलेला आहे. नाही नाही.
काय संबंध, काय संबंध,
अस्मिता रविवारी अभिमान मातेचा.
काय संबंध?
काय कामाचं नाही हो.
मच्छर जावतच नाही.
फुल मच्छर झालं आणि बोल्ड.
हे आम्ही चाललो.
आणि गाईज, आम्ही जिंकलेलो आहे, मात्र एकही मॅच ना हरता जिंकलेलो आहे. नंतर मी ह्याच्या टीम मध्ये गेलो आणि खूप चिडका सिद्धांत मते. आता आम्ही घरी रवाना होत आहेत. बघू शकता,
जरा येतो नाही झालं.
बघू शकता, पहिल्या बॉलात आउट घेतलेला आहे
ए केतन,
आणि आता मी घरी रवाना होतोय.
ए चावी
बघू शकता,
तुला दिला ना मी. ए ते
टर्फ मधून आता घरी रवाना.
ते तिथे तो कडा पण तिथेच ठेवला.
फुल भिजलोय.
फोन दे माझा.
गाईज, ब्लॉग आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा.